नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पावसाळ्यापूर्वी कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांची आढावा बैठक. महापालिकेचे उपायुक्त, पोलीस विभाग व एमएसईबीचे अधिकारी बैठकीला होते हजर. पावसाळ्यात पाणी साचणे, वाहतूक कोंडी, रस्त्यांची समस्या व इतर मुद्द्यांवर झाली चर्चा. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात पावसाळ्याआधी
आपत्ती व्यवस्थापनाची बैठक केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी केडीएमसी मुख्यालयात घेतली. या बैठकीस सर्व प्रशासकीय यंत्रणे अधिकारी उपस्थित होते. पावसाळ्याआधी जी काही समस्या आहे, कोणतीही समस्या एक महिन्याच्या आत संपुष्टात आली पाहिजे. नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापनाने योग्य ती काळजी घेतली पाहिजे. याबाबतीत कोणतीही चूक सहन केली जाणार नाही अशी ताकीद आपत्ती व्यवस्थापन विभागाला आयुक्तांनी दिली आहे. सगळ्या यंत्रणांच्या काय जबाबदाऱ्या आहे हे आयुक्तांनी संबंधित यंत्रणांना सांगितले पाहिजे.
आज आपण KDMC एरियात जे येणारा मान्सून आपला टाईम आहे त्याचा एक प्री मान्सून एक आढावा, मान्सून पूर्व आढावा जे आपण म्हणतो ते आपण घेतलं. त्या मीटिंगमध्ये आपले KDMCचे सर्व डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर्स, इतर सर्व अधिकारी आणि विशेष करून इतर डिपार्टमेंट्सचे जसे की police, MSEB, MMRDA, MSRDC, metro, इतर सर्व एजन्सीज, लाईन एजन्सीज त्यांचीही याच्यामध्ये उपस्थिती होती. विशेष करून आता जे मान्सून येणार त्याच्यामध्ये आपत्तीनिमित्त आपली काय प्रिपरेशन्स आहेत, आपली काय तयारी आहे याच्याबद्दल आपण डिटेल आढावा घेतला. आपत्तीनिमित्त आपण डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन्सही तयार केलेले आहेत. प्रत्येक ऑफिसरची काय काय ड्युटी आहे त्याचेही आदेश आपण काढलेले आहेत. आपला इथे कमांड अँड कंट्रोल सेंटर आहे, तेही 24 तास कार्यरत राहणार आहेत. कंट्रोल रूमही आपलं 24 तास कार्यरत राहणार आहेत. त्याचबरोबर जे काही इश्यूज नेहमीच येतात, काही ठिकाणी पाणी जाते, काही ठिकाणी फ्लडिंग होत असते, काही ठिकाणी रस्त्यांचे काम चालू असल्यामुळे वाहतूक कोंडी होते, या प्रकारचे जे सगळे इश्यूज आहे याच्यावरही चर्चा करण्यात आली आणि पुढचे एक महिन्यात ते सगळे सॉल्व्ह करून नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असे आपण आज सविस्तर चर्चा केली. या डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन पूर्ण करण्याचा आपला एकच उद्देश आहे की मिनिमम म्हणजे शून्य जीवितहानी आणि मिनिमम आपली मालमत्ता हानी पावसाळ्यात झाली पाहिजे, तेच आपला उद्देश आहे. आणि त्या दृष्टीने आपला KDMC आणि इतर विभागांशी समन्वय साधून प्रशासन पूर्णपणे कार्यरत राहणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.